नवा व्यापार ऑफलाईन गेम खेळताना दोन मित्रांमध्ये भांडण झालं त्यानंतर जाब विचारायला गेलेल्या अल्पवयीन भावाचा यात नाहक बळी केला चिंचवड शहरातील धक्केक घटना घडली या प्रकरणी एकोणीस वर्षीय साहेब शेखला अटक करण्यात आली आहे सोळा वर्षीय गणेश कोराडेचा भाऊ कार्तिक आणि सोहेब हे एका मित्राच्या टेरेसवर खेळत होते कॅरम खेळून झाल्यावर त्यांनी नवा व्यापार खेळायला सुरुवात केली मात्र खेळता खेळता पादाला तोंड फुटले मग सोहेबने कार्तिकला मारहाण केली त्यानंतर खेळ अर्थवट सोडून सगळे आपापल्या घरी परतले कार्तिकने घरी येताच मोठा भाऊ गणेशला याबाबत सांगितले गणेशने सोहेबकडे जात त्याला जाप विचारला लहान असताना जाप कसा काय विचारला या रागातून सोहेबने गणेशच्या पायात पाय टाकून त्याला सिमेंटच्या रस्त्यावर जमिनीवर पाडले आणि लाथांनी मारहाणी केली या घटनेत गणेशच्या डोक्याला जबर मार लागला त्याला तातडीनं रुग्णालयात हलवण्याचेही प्रयत्न झाले मात्र तोपर्यंत उशीर झाला होता खर तर गणेशचा आणि आरोपी सोहेबचा काहीच वाद नव्हता हो मात्र भावाला केलेल्या मारहाणीचा त्याने विचारला आणि त्यात याचा नाहक गेला तीन पाच पंचवीस रोजी एक साधारणपणे तीन साडेतीनच्या सुमारामध्ये यामधील जो मयत आहे गणेश कुराणीत हा त्याचा लहान भाऊ कार्तिक आणि त्याचे शेजारचे मित्र चैतन्य आणि हा आरोपी सोहेब शेख हे कॅरम खेळून त्याच्यानंतर जो नवा व्यापार बिझनेस हा गेम असतो तो खेळ खेळत होते त्या खेळमध्ये त्यांची वाद झाले आणि ते किरकोळ वादावरून एकमेकांमध्ये मारहाण केली सोएबने त्याच्या छोट्या भावाला त्याचा राग धरून त्या कार्तिकने त्याचा जो भाऊ आहे आपला मयत गणेश यास ती माहिती सांगितलेली आहे आणि त्यावरून तो जाब विचारायला त्या सोयबला गेलेल्या त्याच्यामध्ये त्यांची धक्काबुक्की झालेली आहे आणि सोयबने त्याच्यामध्ये त्याला पायामध्ये पाय अडकवून जोरात ढकललेला आहे आणि तो बेशुद्ध अवस्थेत पडला व बेशुद्ध अवस्थेत पडल्यानंतर सोयबने त्याला जोरजोरामध्ये तोंडावरती आणि यावरती लाथा मारलेल्या आहेत आणि त्याच्यात तो उपचारापूर्वीच मयत झालेला आहे मुलांमध्ये आता घटनेमध्ये आपण मुलांचं वय लक्षात घेतलं तर जो मयत मुलगा आहे त्याचं वय सोळा वर्ष आहे आणि आरोपी जो आहे त्याचं वय एकोणीस वर्ष आहे तर पालकांनी हे आपल्या मुलांना सजग पालकांनी प्रत्येक गोष्टीत एकतर सजग राहायला हवं आणि मुलांना वेळोवेळी काही गोष्टींमध्ये मुलांचं समुपदेशन आवश्यक असतं किंवा हे तात्कालिक कारणावरून जे होणारे वाद असतात तर यासाठी मुलांचं योग्य प्रकारे समुपदेशन झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पालकांनी आणि सजग राहिलं पाहिजे